तुमच्या हातामध्ये मी संख्या दिलेली आहे, बरोबर? 10 अंकी, 24 अंकी अशा संख्या मी तुमच्या हातामध्ये दिलेल्या आहेत. मध्यबरोबर तुमच्या एक बॉटल ठेवतो मी आणि ती बॉटल अशी फिरवतो. हो, बॉटलीचं हे जे तोंड आहे ज्या दिशेने येईल त्या दिशेतील विद्यार्थी संख्या वाचन करणार. समजलं तुम्हाला? चला खेळायचं. मग सर्वांनी टाळी द्या बरं. अरे वा, बघा. चला काजल.
5 36 महादोन 47 महाभारत 97 मध्ये 89 जलाचे शंकू 13 13 महापद्म 47 निकर्व 62 अब्ज 78 कोटी 94,34,724.
शाबास काजल, वा. काजलने 24 अंकी संख्या वाचन केलेली आहे. चला आता काजलचा नंबर तर झालेला आहे, बघूया अर्पिता.
2 45 महादून 92 महाभारत 38 मध्ये 54 जलात शंकू 27 महापद्म 58 निखर्व 34 54 निखर अब्ज 63 कोटी 19 लाख 57,543.
व्हेरी गुड. अर्पिताने सुद्धा व्यवस्थित संख्या वाचलेली आहे. काजल आणि अर्पिता, अल्केश झालेले आहे, बरोबर? आता तुम्ही चार जण राहिलेले आहेत, तर बघूया अल्केश.
2 75 महादून 35 महाभारत 24 मध्ये 69 जलात 83 महापद्म 27 निकर 68 अब्ज 97 कोटी 53 लाख 42,965.
शाबास, व्हेरी गुड अल्केश. आता एक, दोन, तिघे जण झालेले आहेत अर्पिता, बरोबर? अरे अनुष.
4 15 महादून 66 महाभारत 27 मध्ये 95 जलात शंकू 94 महापद्म 44 निखर्व 15 अब्ज 26 कोटी 87 लाख 67,255.
व्हेरी गुड. संख्या तुम्ही तिकडे दाखवा कौतुकला. बघा, अशा पद्धतीने 24 अंकी संख्येचं वाचन एक मनोरंजनक खेळामधून आपण घेऊ शकतो. धन्यवाद.